मी अनेकदा सांगितलं की राज्यातलं सरकार लुटेर लुटेरं आहे डाकू आहे आणि यांना जनतेचे पैसे लुटणं आणि खोट्या जाहिराती करून लोकांना फसवणं आणि त्या आदारावर सत्तेची गरमी ही अनेकदा आम्ही बोललो आणि त्याचा प्रत्यय हा एक आमदार नाही मुंबईमध्ये तो सदा सर्वकरणी गोळ्या चालवल्या त्याचा रिपोर्ट आपण पाहिला त्या काळामध्ये तो तोही तो तसाच पोलिसांवर भयानक दबाव कधी नव्हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहे जो यांच्या आमदारांचं ऐकलं नाही मग तो आय पी एस अधिकारी वरिष्ठ अधिकारी असेल त्याची तातडीनं बदली करा कायद्याने कुठल्याही पोलिसांनी काम करू नये अशा पद्धतीचं दबावतंत्र महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला मंत्र्याकडून आहे मुख्यमंत्र्याकडून आहे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांमध्येच दहशत आहे कायदा सुरसेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि अशा या सरकारला तातडीनं बरखास्त केलं पाहिजे महाराष्ट्राच्या पुरोगामी व्यवस्थेला शाहू आंबेडकर विचारसरणीला भाजप प्रणित हे ईड्याचं सरकार संपवते आहे आणि आपल्याला माहीत असेल की मीरा भाईंदरमध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांची घरं पाडण्यात आली कुठलंही कारण आणि त्या ठिकाणी मुस्लिमांना त्रास देणं आणि आम्हीच हिंदूचे पायिक आहोत असं दाखवणं या लोकांचा मानस राहिलेला आहे आपण पाहिलं की त्या दिवशी एक आमदार त्याचा त्या मतदारसंघाशी त्या काही संबंध नाही मोटरसायकल घेऊन त्या ठिकाणी जातो आहे आणि जेव्हा त्यांना चॅनलने विचारलं त्यावेळेस सांगतो की माझा बॉस सागर बंगल्यामध्ये बसलेला आहे म्हणजे ही जी सत्तेची गर्मी आहे या सत्तेच्या गरमीचा हा प्रत्यय आहे आता हे भाजप लोकांना सांगतं की आम्ही फार स्वच्छ प्रशासन चालवतो रामराज्य चालवतो असं सांगणारे हे भाजप आता या गणपत गायकवाडाच्या प्रकरणामध्ये काय करते त्याच्याकडे आमचं आता लक्ष लागलेलं ला आहे नाहीतर यांचा हा बुरखा हा फाळला गेलेला आहे हे त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि म्हणून आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्याबद्दलची तीव्र निंदा करतो आणि याचा निषेध करतो आणि या सरकारला थोडंसंही जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामा द्यावा या सरकारनी आणि सत्तेच्या बाहेर जावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे